श्री गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्था व सिडको आयोजित नवी मुंबई सांस्कृतिक कला क्रीडा महोत्सव कार्यक्रमाचा सांगता समारंभ जल्लोषात संपन्न झाला. लहान मुलांच्या मार्गदर्शन शिबिराच्या माध्यमातून प्रत्यक्ष लहान मुलांसमवेत चर्चा करून लहान मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण उपक्रम राबवण्यात आला. त्याचबरोबर महोत्सवात भन्नाट अशा लावण्या व कोळीगीत नृत्यांच्या कार्यक्रमाने महोत्सवाची समाप्ती करण्यात आली. यावेळी उपस्थित महिलांनी व नागरिकांनी आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या समवेत नृत्य करून कार्यक्रमाचा आनंद लुटला.
गोवर्धनी सार्वजनिक सेवा संस्थेचे अठ्ठावीसावं वर्ष सुरू आहे आणि आज दहावा दिवस समाप्तीचा सुरू आहे. आणि आपल्याला माहिती आहे, गेले दहा दिवस विविध कार्यक्रम करून आपण लोकांना इथे आनंद आणि उत्साह, त्यांच्यातली कला जागृत करण्याचं काम केलं. अनेक कलाकारांनी इथे डान्स केली, गाणी गायली, चित्रकला, मेहंदी स्पर्धा, कुकिंग स्पर्धा, विविध कलेंना आपण इथे संधी दिली. आज संध्याकाळी सहा वाजता लहान मुलांशी संवाद हा कार्यक्रम केला, त्यातून अनेक लहान मुलांचं मनोगत ऐकून घेतलं.
आणि या दहा दिवसाच्या कार्यक्रमाची मेजवानी अजूनही महिला म्हणतात दोन चार दिवस वाढवा, पण दहा दिवसाचं ग्राउंड नसतं, कार्यक्रम दहा दिवसाचे सेट असतात. लोकांना आनंद देण्याचं काम आहे. आपण इकडे आलेल्या लोकांना विचारावं की त्यांना काय वाटतं ते सांगतील, आणि मी माझा कार्यक्रम सांगणं त्यापेक्षा जनतेला काय वाटतं आणि प्रत्येकाला प्रोत्साहन देण्याचं काम या मंचातून आम्ही करत राहणार आहोत.
मंदाताई जे हा उपक्रम आज कित्येक वर्ष चालवत आहेत, या कार्यक्रमाला खूपच प्रतिसाद चांगला मिळतो आणि त्यांचा जो स्वभाव आहे की सगळ्यामुळे मिळून मिसळून वागण्याचा, त्याच्यामुळे जनतेलाही फार इथे येऊन त्याच्यामध्ये भाग घ्यावा, त्याच्यामध्ये त्या स्पर्धा होतात, त्याच्यामध्ये उत्स्फूर्तपणे त्यांना छान प्रतिसाद मिळतो. त्यामुळे असाच कार्यक्रम ह्यापुढेही दरवर्षी चालतच राहील अपेक्षा करूया. हा, या आतापर्यंत त्यांनी महिलांसाठी खूपच कार्यक्रम राबवलेले आहेत आणि यापुढेही त्या राबवतील याची आम्हाला पूर्ण शाश्वती आहे.
Aajchi Udyog Nagri News subscribe, bell आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.